फोकसमध्ये या.
नमस्कार, आम्ही सर्वजण मुंबईवरनं द्रोणागिरी ट्रेकरचे सर्व मेंबर मांगीतुंगी नाशिक इथं आलेलो आहोत. जवळजवळ साडेतीन हजार पायऱ्या चढून आम्ही आता अ, तुंगीच्या सुलक्याकडे आलेलो आहोत. अ, इथली जी आख्यायिका आहे, नव्याण्णव ऋषी मुनींनी इथं अ, समाधी घेतलेली आहे असं इथं आख्यायिका सांगतात. आणि मुनी लोक वगैरे मोक्ष घेतलेला, सॉरी समाधी नाही, मोक्ष घेतलेला आहे नव्याण्णव ऋषी मुनींनी.
मोक्षाला गेलेले आहेत.
आणि जवळजवळ साडेतीन पायऱ्या चढून आलेलो आहोत. आणि इथे
साडेतीन हजार.
साडेतीन.
साडेतीन हजार इथे बिना चपलाने इथे यायला लागते, कोणाच्या पायामध्ये चप्पल नाही आहे. असं मस्त आम्हाला प्रवास हा वाटला प्रवास. मी आमच्यासोबत आलेले वैभव सर आलेले आहेत. वैभव, कसा वाटतं इथं आल्याबद्दल?
खूप छान वाटतोय. आपला द्रोणागिरी ट्रेकरनी ट्रिप अरेंज केली, त्याच्यामध्ये आम्हाला सामावून घेतलं, खूप मजा आली.
म्हणजे धन्यवाद. मी आता हायकोर्टचे ॲडव्होकेट फर्स्ट टाइम आमच्यावर बोला, आमच्यावर तुम्ही कसं काय जॉईन झालात?
अं, खरं तर मी ॲडव्होकेट आनंद पाटील यांच्यामुळे मी या ग्रुपमध्ये जॉईन झालो, पण मी तुम्हा सगळ्यांचा आभार आहे. मला एवढ्या चांगल्या ठिकाणी, म्हणजे माझं वैयक्तिक असं मत आहे की पृथ्वीवर ज्यांचा ज्यांचा जन्म झालाय त्यांनी सर्वांनी इथे एकदा येऊन गेलं पाहिजे असं माझं मत आहे.
तो आयडी दे त्यांना.
आलं ते
धन्यवाद. तुम्हाला म्हणजे कसं वाटलं इथं आल्यावर?
अं, तेच म- म- मी भावना तेच सांगतोय, जन्म झाला त्यांचा इथं येणं म्हणजे एकदा तर आलंच पाहिजे, एवढं चांगलं ठिकाण आहे असं माझं म्हणणं आहे.
धन्यवाद लिंगाडे सर. मी आता गणेश पाटलांना विचारतो, जेएनपीटी मध्ये ऑफिसर आहेत, कसं वाटतं इथं मांगीतुंगीचं?
मस्त मस्त एकदम. जसं आपलं तीर्थस्थान आहे हिंदू धर्माचं, तसं जैन लोकांचे तीर्थस्थान आहे. आणि आपण इथे काही भेदभाव मा- मानत नाही, आपण सगळेजण येतो. आम्ही द्रोणागिरी ट्रेकर्स उरणमधून खास या जैन धर्माच्या तीर्थस्थळाला भेट देण्यासाठी आलेलो आहेत. चांगलं आहे, थोडं ट्रेकचं लेवल आहे, इझी टू मॉडरेट. तुम्ही सगळ्यांनी इथे यावे आणि नक्की या तीर्थस्थळाला भेट द्यावी. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद गणेश सर. मी आता आमच्या नाट्याचा नेपथ्य चंद्रलाल घरतांना विचारतो, घरात कसा वाटलं तुम्हाला प्रवास आजचा?
काका तुम्ही
छान आल्हाददायक असं वातावरण आणि जसं वाल्मिकी रामायण तसंच जैन लोकांचं हे रामायण आणि हे जैन धर्माचं आम्हाला तीर्थक्षेत्र बघायला मिळालं आहे. त्याबद्दल सुद्धा आम्हाला म्हणजे खरंच एक चांगलं आश्चर्य आणि एक चांगलं ग ट्रॅक आम्हाला करायला मिळाले.
धन्यवाद. दुसरे आमच्यासोबत सुनील भोईर आलेले आहेत कोटा कोटगावचे. सुनील, कसं वाटतंय?
एकदम छान वाटतं इथे. प्रथम मी तो सर्वांचे धन्यवाद मा- मानतो आपले द्रोणागिरी ट्रॅकरचे की मला फर्स्ट टाइम इथे तो तुम्ही लोकांनी सामावून घेतलात आणि याच्यापुढे मी कंटिन्यू असणारच आहे. आणि इथलं निसर्ग पाहिल्यानंतर एकदम आल्हाददायक निसर्ग आहे आणि खूप छान वाटलं.
धन्यवाद. मी आता ॲडव्होकेट आमचे नवाले साहेब, ट्रिपची अरेंजमेंट ज्यांनी केली म्हणजे या ठिकाणी यायचं आहे असे आमचे नवाले साहेब, यांना मी विचारतो, नवाले साहेब कसा वाटला ट्रेक वाटला?
मूर्ती काय करत जाऊ.
एकदम भारी.
येते येते
आणि हा ट्रेक येण्यासाठी मी ॲक्च्युली खरं बघायला गेलं तर पावसाळ्यापासून वाट बघतोय. जुलै महिन्यापासून अरेंजमेंट करायचं चाललंय, पण काही जमलं नाही. इथं बंदी होती, प- पोलिसांची एंट्री हे होतं, म्हणून मग शेवटी आम्ही हिवाळ्यामध्ये जायचं म्हणून आणि आत्ता इथे आलेलो आहोत. आणि ॲक्च्युली बघायला गेलं तर इथे आपल्या उरण आणि एरियामधला कुणी इथं आलेला असं मला तर वाटत नाही आहे, कारण कोणाकडून तशी वदंता नव्हती का बाबा आम्ही जाऊन आलो म्हणून. फक्त मला एवढं माहिती होतं का हे एक महाराष्ट्रामधलं एक वैशिष्ट्यपूर्ण ठिकाण आहे. आणि आपल्याला माहिती असेल का ह्या पूर्ण आपण आता जे चालतोय ज्या भिंतीवरनं किंवा पायऱ्यांवरून, त्याला ग्रेट वॉल ऑफ जसं चायना तशी ग्रेट वॉल ऑफ महाराष्ट्र असं म्हटलं जातं, बरं का. आणि ते खरोखर मला पाहायचं होतं का बा नाही, आपण हे पाहायचं म्हणजे पाहायचं. आपली गँग आली ते आलीच, पण नाही जर केलं तर आम्ही रमेश म्हात्रे आम्ही ठरवलं होतं आम्ही चार पाच लोक तरी जाऊ, पण गाडी घेऊन जाऊ, बरं का. आणि हे अरेंजमेंट जे आम्ही प्रोग्राम जो अरेंज केलेला आहे तो नक्की आम्ही पूर्ण करू अशी हे केले होतं.
झाला जवळजवळ पूर्ण झाल्याच जमा आहे.
आणि.
धन्यवाद सर. मी आता सतीश गवईंना विचारतो. सतीश, कसं वाटतंय?
ही ट्रिप मी दीड वर्षापासून अरेंज केली होती. दीड वर्षापासून मी हा ट्रिप त्यापाठी लागलो होतो आणि मी आपले जे द्रोणागिरी ट्रेकर्स आहे, मी त्यांना वारंवार ह्या यांची त्यांना सांगितलं का आपले ह्या हे ट्रॅक ट्रॅक करायची आहे. तर पावसाळा गेला आणि काही लोक हे बघून साडेतीन हजार पायऱ्या बघून काही लोक थोडेसे मागे पुढे बघत होते. तर मी मग नवाले सरांना बोललो, का रमेश दादांना बोललो का आपली ही ट्रॅक पूर्ण करायची आहे. भले आपल्या द्रोणागिरी ट्रॅकमधले जे सदस्य आहेत ते नाही आले ते चालन, आपण बाहेरचे घेऊ, पण पहिले प्राधान्य आपल्या द्रोणागिरी ट्रॅकला दिलं आहे. काही लोकांनी आपल्याला नाही आले ठीक आहे, पण खूप छान माझं जे स्वप्न होतं हे बघायचं ते मी पूर्ण केलं.
धन्यवाद सतीश. मी आता आमचे दुसरे हायकोर्टचे वकील आमच्याकडे फर्स्ट टाइम जॉईन झालेले आहेत, पाटील, आनंद पाटील. कसं वाटतंय तुम्हाला?
अ, आम्ही नव्या मुंबईतून जवळ साडेचारशे किलोमीटर प्रवास करून आलो आहोत. जरी अ, जैन धर्मीयांचं श्रद्धास्थान असलं तरी सर्वधर्मीय श्रद्धास्थान किंवा एक अतिशय चांगलं आल्हाददायक ठिकाण म्हणून बघायला हरकत नाही. पण एक प्रत्येकानं आवर्जून भेट द्यावीच असं हे ठिकाण आहे. अतिशय छान वाटलं आणि आमच्या मंडळाचा मी आभार आहे.
धन्यवाद. तुम्ही या ग्रुपमध्ये जॉईन झालं, कसं वाटतंय?
अतिशय छान वाटतंय. पहिलीच आमची ही फेरी आहे. पहिल्याच ट्रेकला आम्ही सहभागी झालो आहोत, मी आणि आमचे लिगाडे साहेब. पण अतिशय मी सगळ्यांचा आभारी आहे. आम्ही प्रत्येक यांच्या ट्रेकला आवर्जून येऊ. सगळे खूप छान आहेत, सगळे मित्र आहेत आपले.
धन्यवाद सर तुम्ही आल्याबद्दल. मी आता सतीश तायडेंना विचारतो. सतीश तायडे, तुम्ही द्रोणागिरीला जाता आणि त्याच्यापेक्षा हा कसा वाटला तुम्हाला ट्रेक?
हा ट्रॅक आम्हाला एकदम अस्मरणीय आहे. आम्ही एक वर्षापासून हा ग्रुप जॉईन केला आहे आणि या ग्रुपमधनं बरंच काही शिकायला मिळालं. आणि बघायला तर आता हा जो ट्रिप आहे ही तर भूतो न भविष्याची ट्रिप झाली आपली आणि खूप छान वाटतंय.
धन्यवाद सतीश. मी आता मंगेशला विचारतो. मंगेश, काय कसं वाटला बिना चपलाने तुम्हाला कसं वाटलं हे चालायला?
मला इथं आल्यावर खूप बरं वाटलं. पण जरा पायात जे आणि नियम काढलेत का चप्पल शूज नाही, हे जे दिले असते आपल्या पण समजतो का देवस्थान आहे, तिथं आपण बाहेर काढलं आपण देवाला ते जर केलं असतं आणखी बरं वाटलं.
काढले असते, बरोबर आहे.
धन्यवाद.
ऍक्च्युअली मी या मांगीतुंगीच्या कोण असेल ट्रस्ट वगैरे त्यांना विनंती करतो का जर आम्हाला जर शूज घालून आम्हाला आम्ही पण हिंदू धर्माच्या आहात, तर शूज घालून दिलं असतं बरं झालं असतं. धन्यवाद. मी आता विचारतो रमेश म्हात्रे यांना. रमेश, कसा वाटला आपल्या द्रोणागिरीपेक्षा ट्रेक कसा वाटला?
खूप छान वाटला, मजा आली.
मजा आली. बिना चपलानी कसं वाटलं?
बिना चपलानी मजा आली.
मजा आली. धन्यवाद. मी आता
नाही, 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 अर्धा प्रश्न प्रश्न अर्धा राहिला. अरेंजमेंट अरेंजमेंट
अरेंजमेंट आपण सगळेच केले.
बबन पाटीलचं नाव घ्या.
बबन पाटील, सतीश गवले, वकील साहेब, सतीश तायडे, दिनेश पटेल, त्यात मोठा वाटा आहे आपल्या वैभवचा.
मोठा वाटा. हा, म्हणजे
भोईर साहेब आहेत.
धन्यवाद. मी आता वैभव भोईरना विचारतो. वैभव, कसा वाटला तुला जो भरपूर ट्रेक तू करतोस, म्हणजे जास्त आपल्या ग्रुप मधला ट्रेक करणारा हा वैभव भोईर, कसा वाटतंय?
नाही नाही, खूप छान. मला तर म्हणजे ज्या वेळेला सुचवला वकील साहेबांनी का हा ट्रॅक करायचा आहे आपल्याला, त्यावेळेला मला भरपूर आतुरता होती हा ट्रॅक करायची. ती माझ्या आत्ता आतुरता पूर्ण झालेली आहे. खरोखर भरपूर चांगला समाधान वाटला हा ट्रॅक करून. ऍक्च्युली याचा होता पावसाळ्यामध्येच, पण पावसाळ्यामध्ये बंधनं होती त्याच्यामुळे येऊ शकलो नाही.
धन्यवाद. धन्यवाद वैभव. मी आता अभिजित ठाकूरना विचारतो. अभिजित, कसा वाटला?
खूप छान ट्रॅक आहे आणि जे मेंबर्स आपले आलेत नाही मी त्यांना पण सांगेन की सर्वांनी एकदा पुन्हा या इथे, मांगीतुंगी कराच पाहिजे आयुष्यातून एकदा तरी.
पुन्हा यायला पाहिजे.
जे कोण राहिले
तर तुम्ही पण या आणि खूप छान अरेंजमेंट झालेली आहे.
म्हणजे म्हणजे कसं झालं, हे जे इथं तर चांगलं वाटलं आणि जे आले नसतील त्यांनी खरोखर या ट्रेकसाठी यावं आणि हा आनंद घ्यावा असे मी सर्वांना विनंती करतो. आणि मी स्वप्नीलला विचारतो, स्वप्नील कसं वाटलं?
कोण राहिले कोण?
अद्भुत आणि अविस्मरणीय अनुभव असा आहे. जैन धर्मांच्या जो पवित्र तीर्थस्थान आहे, the great wall of India असं म्हणायला काही हरकत नाहीये.
हे कव्हर कर.
आणि एक मला तर वाटतंय ज्यांनी भारतात जन्म घेतलाय त्यांनी नक्कीच ही ट्रेक एकदा तरी ट्रेक करावी.
मोठं चॅनल दिसलं.
धन्यवाद.
धन्यवाद. असा आम्हाला वेगळा हा मांगीतुंगीचा भरपूर आम्ही ट्रेक केले, किल्ले चढलो, पण मांगीतुंगीचा हा पायऱ्यांचा ट्रेक एकदम मस्त वाटला. धन्यवाद.
तो एक पहिला टाकलास ना मुंबईवरून आलो. आपण महाराष्ट्राच्या बाहेर.